नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्या २ कार्यकर्त्यांना जबर मारहाण. मुरबाड तालुक्यात दहशतीचे वातावरण. आज लोकसभा निवडणुकीच्या दिवशी मुरबाडमध्ये शांततेत मतदान होत असताना दुपारच्या सुमारास भिवंडी लोकसभेचे उमेदवार निलेश सांबरे यांच्या २ कार्यकर्त्यांवर प्राणघातक हल्ला झाल्याची माहिती प्राप्त होत आहे. मुरबाड तालुक्यातील भुवन ग्रामपंचायतीचे माजी सरपंच दौलत बांगर आणि जयवंत बांगर यांच्यावर आज दुपारच्या सुमारास भुवनपाडा रस्त्यावर त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. दोघांना जबर मारहाण करण्यात आली असून त्यांच्या चारचाकी वाहनांची सुद्धा तोडफोड करण्यात आली आहे. सध्या जखमींना मुरबाडच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी उल्हासनगर येथे हलविण्यात आले आहे. हा हल्ला व मारहाण भाजपच्या कार्यकर्त्यांनी केला असल्याचे बोलले जात असून मुरबाडमध्ये वातावरण तंग बनले आहे. कायदा सुव्यवस्थेचे 3-13 वाजले असून तालुक्यात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त 1000 रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे 9619049444 किंवा 9321491220 या नंबरवर संपर्क साधावा.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.